Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याचदा घर सजावट करताना आपण मोरपीस ठेवतो. मोरपीस घरात आकर्षक तर दिसतेच, पण शास्त्रानुसार त्याचे खूप फायदेही आहेत. मोरपंख दिसायला जेवढे सुंदर असतात तेवढेच उपयोगीही असतात. मित्रांनो, श्रीकृष्णांच्या मुकुटाची शोभा वाढवण्यापासून ते मंदिरात दृष्ट काढण्यापर्यंत मोरपंखांचा उपयोग केला जातो. मोरपंखाची खास गोष्ट म्हणजे ते कधीच खराब होत नाहीत. वास्तुशास्त्रात मोरपंखाचे खूप खास महत्त्व सांगण्यात आले आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात मोराची गणना एक शुभ पक्षी म्हणून केली जाते व तसेच मोराच्या मोरपिसाला अत्यंत शुभ आणि भाग्यशाली मानले जाते. मित्रांनो, याचे एक कारण असे सुद्धा आहे की मोर हा भगवान शिव यांचा पुत्र कार्तिकेय याचे वाहन आहे. म्हणूनच मागच्या काही दशकांपासून लोक मोरपीस आपल्या घरात ठेवत आले आहेत. असे मानले जाते की घरात सुख, शांती आणि समृद्धी यांच्यात वाढ होते. भगवान श्रीकृष्ण यांनी सुद्धा आपल्या मुकुटात मोरपीस वापरले होते. मित्रांनो, बऱ्याच ऋषीमुनींच्या आश्रमात मोर फिरत असत, त्यामुळे तेथील वातावरणात सकारात्मक ऊर्जेची वाढ होत असे. मित्रांनो, घरात मोरपीस लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन घरात सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी राहते. मनात चांगले विचार येतात व कामातील लक्ष वाढते. परिवारात भांडणे, वादविवाद कमी होतात व यामुळे घरात एक शांत वातावरण राहते. मित्रांनो, घराच्या दक्षिण पश्चिम भागात मोरपंख ठेवल्याने घरात नेहमी सुख समृद्धी असते. सनातन धर्मात मोराचा संबंध धनाची देवी लक्ष्मी आणि विद्येची देवी सरस्वती यांच्याशी जोडला गेला आहे. म्हणून असे म्हटले जाते की मोरपिसाला जर घरातील तिजोरीत किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवले गेले तर धनाची कमतरता दिसत नाही व घरात सुख समृद्धी राहते. मित्रांनो, मोरपीस जर पुस्तकात किंवा स्टडी टेबलवर ठेवले तर माता सरस्वतीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. मित्रांनो, हिंदू धर्मात वास्तूला खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हटले जाते की जर घरात वास्तुदोष असेल तर दारिद्र्यता, अशांती आणि नकारात्मक ऊर्जा घरात येते. अशा वेळी मोरपिसाचा वापर लाभकारी असतो. हे घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी ओळखले जाते. घरात वास्तुदोष असेल तर मोरपीस ठेवल्याने तो दूर होतो. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.